मंडळी, एकीकडे ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचे संकेत दिल्यानं राज्यात नवा राजकीय भूकंप होणार की काय अशी चर्चा सुरू आहे. पण त्याच वेळेस शिंदे गटानं मात्र एक वेगळीच चाल खेळलेली आहे. दलित समाजात आपलं स्थान मजबूत करण्यासाठी त्यांनी थेट आंबेडकर कुटुंबातून येणाऱ्या आनंदराज आंबेडकरांशी युती जाहीर केली आहे. पण खरंच या युतीचा काही फायदा होणार आहे का, की ही केवळ एक डॅमेज कंट्रोलची खेळी आहे? शिवसेना शिंदे गटाच्या डोकेदुखी वाढत असताना त्यांनी नवीन समीकरणं जुळवून मुंबई महापालिकेतील सत्ता मिळवण्याचा डाव टाकलाय का? त्या आधीच युतीत असताना ही वेगळी युती कशासाठी? भाजप आणि अजित पवार यांची यावर काय भूमिका असेल? या सगळ्या राजकीय घडामोडींचा सविस्तर मागोवा घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, सध्या राज्यात एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा होत असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री व शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख eknath shinde यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखालील रिपब्लिकन सेनेबरोबर युती करण्याचा निर्णय घेतलाय. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची राजकीय घडामोड मानली जातीये. बुधवार 16 जुलै रोजी मुंबईत झालेल्या पत्रकार परिषदेत शिंदे व आनंदराज आंबेडकर यांनी दोन्ही पक्षांच्या युतीची घोषणा केली. रिपब्लिकन सेनेचा विशेषतः मुंबई व विदर्भातील काही भागातील दलित, गरीब व वंचित घटकांमध्ये मोठा प्रभाव आहे. मागील काही दिवसांपासून शिंदे यांच्या शिवसेनेला महायुती व त्याबाहेरील विविध आव्हानांना सामोरं जावं लागत आहे. त्यामुळं ही युती त्यांच्यासाठी एक प्रतिमा सुधारण्याचा नव्हे तर राजकीय गणित मजबूत करण्याचाही एक मोठा प्रयत्न मानला जातोय. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी शिंदे गटानं ही युती करत मराठी मतदारांबरोबरच दलित मतदारांमध्येही आपला प्रभाव वाढवण्याचा प्रयत्न केलाय. गेल्या 2 दशकांपासून मुंबई महापालिकेवर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचं वर्चस्व आहे. महापालिकेत आपल्याच पक्षाचा महापौर बसावा यासाठी उद्धव ठाकरेंकडून मराठी मतांची एकजूट सुरू असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे यंदाही उद्धव ठाकरे आपली सत्ता टिकवण्यासाठी प्रयत्नशील आहेत आणि त्यासाठी raj thackeray यांच्या मनसेसोबत युतीचे संकेतही दिले आहेत. दुसरीकडे नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून शिंदे गट व भाजपामध्ये संघर्ष सुरू आहे. त्यातच काही मंत्र्यांवर लागलेले आरोप, काही आमदारांचा असंतोष हे सगळं एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करतंय. त्यातच शिंदे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्टपणे सांगितलं की सामान्य जनतेसाठी काम करणारा कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे. गरीब, गरजू आणि मागास घटकांपर्यंत पोहोचण्यासाठी व त्यांना सामावून घेण्यासाठी आम्ही आनंदराज आंबेडकर यांच्याशी युती करण्याचा निर्णय घेतला. तर दुसरीकडे आनंदराज आंबेडकर म्हणाले की शिंदे गटाला आम्ही बिनशर्त पाठिंबा देतोय. उपमुख्यमंत्री eknath shinde हे आमच्या कार्यकर्त्यांच्या समस्या ऐकून घेतील व स्थानिक निवडणुकांमध्ये योग्य संधी देतील. पण या युतीमुळे एक महत्त्वाचा राजकीय संकेतही दिसतोय.
तो म्हणजे एकनाथ शिंदेंची स्वतंत्र खेळी. ते आधीच भाजप व अजित पवार गटासोबत महायुतीचा भाग आहेत, पण आता त्यांनी स्वतंत्रपणे रिपब्लिकन सेनेसोबत युती करत एक वेगळीच पायरी उचलली आहे. त्यामुळं जिथं भाजप किंवा अजित पवार गटाशी उमेदवारीवर एक वाक्यता होणार नाही, तिथं शिंदे गट स्वतंत्रपणे रिंगणात उतरण्याची तयारी तर करत नाहीये ना, ही शक्यता राजकीय वर्तुळात चर्चेत आली आहे. त्यामुळं ही युती म्हणजे फक्त मतांचं गणित नाही, तर महायुतीतील अंतर्गत स्पर्धेचंही संकेत असू शकतो, ज्याचा अप्रत्यक्ष परिणाम भाजप व अजित पवार गटावरही जाणवू शकतो. आता थोडक्यात पाहूया आनंदराज आंबेडकर कोण आहेत. तर प्रकाश आंबेडकर यांचे हे लहान बंधू, ज्यांनी 1998 मध्ये रिपब्लिकन सेना स्थापन केली होती. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी बांधील असलेल्या या पक्षाला अद्याप मोठं यश मिळालेलं नाही, पण बौद्ध समाजात त्यांचा काहीसा प्रभाव आहे. 2011 मध्ये इंदू मिलच्या जागेवर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी त्यांनी आंदोलन केलं होतं. 2012 मध्ये बौद्ध लेणींवरील अतिक्रमणाविरोधात त्यांनी आवाज उठवला. अशा कृतींमधून त्यांनी स्वतःला आंबेडकरवादी व दलित समाजाशी जोडून घेतलं. खरं तर शिवसेना शिंदे गट व रिपब्लिकन सेनेमधील नुकत्याच झालेल्या युतीकडे राज्याच्या राजकीय वर्तुळात फारसं गांभीर्यानं पाहिलं जात नाही. या युतीमुळे राज्याच्या राजकारणावर फारसा परिणाम होणार नाही असं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतायत. मुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडून त्यांच्या पक्षाला अधिक बळकट करण्यासाठी लहान गटांना एकत्र करून ताकद वाढवण्याचा डावपेच असल्याचं विश्लेषकांनी म्हटलंय. रामदास आठवले यांच्या नेतृत्वाखालील RPI पक्ष सध्या राज्यातील व केंद्रातील भाजपा प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा भाग आहे. या पक्षाला दलित मतदारांचा मोठा पाठिंबा असल्याचं सांगितलं जातं. विशेष बाब म्हणजे 1990च्या दशकात रामदास आठवले यांच्या पक्षानं बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेबरोबर युती केली होती. या युतीला शिवशक्ती व भीमशक्ती युती असं नावही देण्यात आलं होतं. यापूर्वी नोव्हेंबर 2022 मध्ये उद्धव ठाकरे व वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेत युतीची घोषणा केली होती. सध्याच्या भाजपा सरकारमुळे संविधान आणि लोकशाही धोक्यात आली असून त्यांचं रक्षण करण्यासाठी आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय असं त्यावेळी दोन्ही पक्षांच्या प्रमुखांनी म्हटलं होतं. त्यावेळी दोघांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व प्रबोधनकार ठाकरे यांची आठवण करून दिली होती. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून ही युती तुटली. त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभेपाठोपाठ विधानसभेची निवडणूक ही स्वतंत्रपणे लढवली होती. मात्र पक्षाला एकही जागा जिंकता आली नाही.
दरम्यान शिंदे गटानं रिपब्लिकन सेनेबरोबर युती करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आगामी महापालिका निवडणुकीवर काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज RPI ही अनेक गटांमध्ये विभागलेली असून त्यात रामदास आठवले, कवाडे गट, गवई गट आणि खरात गट यांचा समावेश आहे. तर आता खरा प्रश्न असा की शिंदे गट आणि रिपब्लिकन सेनेची ही युती केवळ राजकीय स्टंटबाजी आहे का, की दलित समाजाचा खरा विश्वास मिळवण्याची सुरुवात? मुंबई महापालिकेच्या रणसंग्रामात ही नवीन युती खरंच काही फरक घडवेल का, की ही खेळी ही बाकी राजकीय समीकरणांसारखीच निवडणूक संपेपर्यंत विसरून जाईल? याचं उत्तर मिळणार आहे थेट निवडणुकीत. तुम्हाला या युतीमागची काय कारणं वाटतात? शिंदे आंबेडकर युतीमागचं गुपित काय? आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.